नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरती ग्रुप डी ची जाहिरात आलेली आहे. बत्तीस हजार चारशे अडतीस पदांसाठी जाहिरात. दहावी पास असणारा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. फॉर्म भरण्याची लास्ट डेट बावीस फेब्रुवारी आहे. सो जे जे विद्यार्थी आता फॉर्म भरणार असतील त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. फॉर्म भरताना तुम्ही कोणता झोन निवडतात, त्या झोनमध्ये तुम्हाला कोणकोणते रेल्वे स्टेशन्स, इन शॉर्ट कोणकोणते जिल्हे येऊ शकतात, थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. यामध्ये मी तुम्हाला महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी अपेक्षित असणारा महाराष्ट्राचे दोन झोन आहे, ज्याला आपण मुंबई झोनच्या अंतर्गत मुंबई झोन म्हणूया त्याला, त्या अंतर्गत डब्ल्यू आर म्हणजेच वेस्टर्न रेल्वे आणि दुसरा आहे सी आर सेंट्रल रेल्वे. त्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया आपण. कोणते कोणते स्टेशन, कोणकोणते विभाग त्या अंतर्गत येतात, ही सगळी माहिती ऑथराईज आहे. आपण त्या वेबसाईटवरती जाऊन वेबसाईटवरनं पूर्ण लिस्ट बाहेर काढलेली आहे, त्या लिस्टच्या आधारे तुम्हाला हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तो गुगल करून घेतलेली माहिती नाही आहे, रेल्वेच्या वेबसाईटवरनं ही काढलेली माहिती आहे. थोडक्यात माहिती घेऊया आपण. वन बाय वन मी तुम्हाला सांगतो. बिफोर that तुम्ही जर या पदासाठी फॉर्म भरणार असाल तर मार्गदर्शन तुम्हाला आवश्यकता असेल तर IGNITE ACADEMY ची ही रेल्वे भरतीची batch live plus recorded available आहे, जी की सुरू झालेली आहे सत्तावीस जानेवारीपासून. आता डेमो चालू आहेत, चार दिवस डेमो आहे आणि ॲक्च्युली एक तारखेपासून तुम्हाला ही बॅच बघायला मिळणार आहे. रिपब्लिक डेची ऑफर अजूनही चालू आहे. पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांना फी सहाशे पंच्याहत्तर प्लस जी एस टीमध्ये अवेलेबल आहे. ही बॅच तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रमासहित शिकवली जाणार आहे. महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुमच्यासमोर आहे. त्या संदर्भातले सगळे डेमो लेक्चर यूट्यूबवरती आत्ता अवेलेबल आहे, आपण एकदा बघू शकतात. शिकवण्याची साधी सोपी पद्धत आहे, अनलिमिटेड व्ह्यू आहे. हे व्हिडिओ तुम्ही कितीही वेळेस रिपीट करून बघू शकता, फास्ट फॉरवर्ड करून बघू शकता. एक्झाम होईपर्यंत किंवा एक वर्ष व्हॅलिडिटी या बॅचला असणार आहे. टॉपिकनुसार पीपीटीच्या नोट्स आणि दररोजच्या लेक्चरच्या सुद्धा क्लास नोट्स तुम्हाला अवेलेबल आहे आणि विशेष म्हणजे दोन हजार प्लस टेस्ट सिरीज तुम्हाला या बॅचमध्ये अवेलेबल असणार आहे. महाराष्ट्रामध्ये एकमेव अकॅडमी आहे ज्यांचा रिझल्ट या स्पर्धा परीक्षेमध्ये सरळ सेवेमध्ये त्यातली त्यात रेल्वे भरतीमध्ये आपण इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. सो निश्चितच तुम्हाला ही फायद्याची गोष्ट असणार आहे. सो लगेच ॲप डाउनलोड करून आपण बॅच परचेस करू शकता. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करू शकता. वन बाय वन माहिती घेऊया. बघा, फॉर्म भरण्याची डेट मी तुम्हाला सांगितली, लास्ट डेट आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, अजून वेळ आहे. सगळी माहिती समजून घ्या. माझे सगळे व्हिडिओ येणार, सगळे व्हिडिओ पुढचे दहा दिवस चालणार आहेत, ते व्यवस्थित बघून घ्या आणि मग तुम्ही फॉर्म भरू शकतात. काही शंका असेल तर कमेंटमध्ये टाकत चला. झोननुसार जर आपण बघितलं तर महाराष्ट्राचं बघा वेस्टर्न रेल्वे आणि सेंट्रल रेल्वेच्या जागा बघितल्या तर वेस्टर्न रेल्वेला तुम्हाला जागा आहे चार हजार सहाशे बहात्तर आणि सेंट्रल रेल्वेला तीन हजार दोनशे चौवेचाळीस येतो. मग मुलांचा प्रश्न आहे की सर हे मुंबई झोनच आम्हाला दाखवलं जात आहे, मग या अंतर्गत कोणकोणत्या जागा येतात? आता तुम्हाला लक्षात घ्या, वेस्टर्न झोन जेव्हा तुम्हाला फॉर्म भरायचा असतो तेव्हा इथे तुम्हाला इथे दिसणार आहे ते म्हणजे काय, <clears throat> अहमदाबाद. अहमदाबाद इथे तुम्हाला दिसेल अहमदाबाद, आणि हे म्हणजे मुंबई आहे, मुंबई आहे.
बघा, जेव्हा तुम्ही फॉर्म भरतात तेव्हा लक्षात घ्या, मुंबई केलं की सेंट्रल रेल्वे येणार आहे आणि अहमदाबाद केलं की तुम्हाला वेस्टर्न रेल्वे येणार आहे, ते सुद्धा मुंबईच्या अंतर्गत येतात. मग या दोघांमध्ये महाराष्ट्रातले कोणकोणते जिल्हे किंवा कोणकोणते रेल्वे स्टेशन येतात ते आम्हाला सांगा. आता थोडक्यात ती माहिती आपण इथे घेऊया. आता मुंबई झोन पहिला मी तुम्हाला घेतो, सेंट्रल रेल्वे सी आर म्हणतो आपण त्याला, सेंट्रल रेल्वे स्टेशन, त्याबद्दल तुम्हाला माहिती देतो आणि कोणकोणते जिल्हे किंवा रेल्वे स्टेशन यामध्ये येतात. बघा लिस्ट आहे माझ्याकडे, ही ऑथराइज लिस्ट आहे. जर तुम्ही बघितले रेल्वेच्या वेबसाईटला जर तुम्ही गेलात झोन आणि डिव्हिजन, तर झोन तुम्ही बघा सेंट्रल रेल्वेच्या अंतर्गत कोणकोणते झोन येतात. Central railway name of the railway zone कोणता आहे, सेंट्रल रेल्वे. झोनल हेडक्वार्टर काय आहे, मुंबई आहे. आणि याच्या अंतर्गत डिव्हिजन कोणते कोणते बघा, मुंबई येते, नागपूर आहे, भुसावळ आहे, पुणे आहे आणि सोलापूर पण आहे. मग या अंतर्गत कोणकोणते रेल्वे स्टेशन येतात, हे झाले डिव्हिजन. याच्या अंतर्गत पण भरपूर सारे जिल्हे आहेत, म्हणजे नागपूरच्या अंतर्गत अजून काही जिल्हे असणार आहे, भुसावळच्या अंतर्गत, पुण्याच्या अंतर्गत, सोलापूर. तुम्ही महाराष्ट्र जिल्ह्याचा जो राजकीय विभाग बघितला तो वेगळा आणि हे रेल्वेचे डिव्हिजन हे मात्र वेगळे आहे, हे थोडक्यात लक्षात घ्या. मग या अंतर्गत स्टेशन कोणते बघा, इथे ती लिस्ट आहे, तुम्हाला इथे दिसत आहे सिरियल नंबर, रेल्वेचे हे झोन आहेत, सेंट्रल रेल्वे स्टेशनचा कोड हा पण जास्त महत्त्वाचा नाही तुमच्यासाठी. तुमच्यासाठी महत्त्वाचं काय, स्टेशन नेम हे जास्त महत्त्वाचं, मी याला स्टार करतो. दुसरं डिव्हिजन तुमच्यासाठी महत्त्वाची म्हणजे जिल्हा त्याच्यामध्ये येणार आहे आणि स्टेट तर सगळे महाराष्ट्राचे, हे पण महत्त्वाचे नाही. मग हे दोघं कॉलम नीट लक्षात घ्या. यामध्ये सेंट्रल रेल्वेच्या अंतर्गत तुम्ही जर फॉर्म भराल तर काय, छत्रपती शिवाजी टर्मिनस ज्याला आपण सी एस टी म्हणतो, मुंबईच्या अंतर्गत आहे. कल्याण, पनवेल हे पण मुंबईच्या अंतर्गत आहे. त्यानंतर बघा नाशिक रोड, आता झोन कोणता आहे म्हणजे झोनल हेडक्वार्टर कोणतं याचं, भुसावळ आहे. हे काय डिव्हिजन आहे, भुसावळ आहे. सोलापूर रेल्वे स्टेशन सोलापूरलाच आहे. बघा मनमाड रेल्वे स्टेशन भुसावळच्या अंतर्गत आहे. गुलबर्गा, आता हे गुलबर्गा आलंय सोलापूर रेल्वे स्टेशनच्या झोनलच्या अंतर्गत आहे, बघा डिव्हिजनच्या अंतर्गत आहे, बरोबर, म्हणजे कर्नाटकमध्ये येतं हे. अकोला भुसावळच्या अंतर्गत आहे बघा. जळगाव भुसावळच्या अंतर्गत आहे. मिरज पुण्याच्या अंतर्गत आहे. सैनागा म्हणजे सिरी सिरीद शिर्डी असणार हे, म्हणजे साईनगर शिर्डी आहे सोलापूर. कोल्हापूर पुण्याच्या अंतर्गत आहे. बडनेरा भुसावळच्या अंतर्गत आहे. खांडवा भुसावळच्या अंतर्गत आहे. Kopargaon railway station Solapur, Daund railway station Solapur, Ahmednagar railway station Solapur, Wardha railway station नागपूरच्या अंतर्गत आहे. शेगाव रेल्वे स्टेशन भुसावळच्या अंतर्गत आहे. अमरावती रेल्वे स्टेशन भुसावळच्या अंतर्गत आहे. हे सगळे कोणत्या झोनमध्ये आहे, सेंट्रल रेल्वेच्या झोनमध्ये. तुम्ही जर मुंबई झोनमध्ये फॉर्म भरला तर तुम्हाला या ठिकाणी जॉब करण्याचे चान्सेस असणार आहे. ह्या सगळ्या स्टेशनला फक्त मुंबईमध्ये नाही करायचं, तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात पण मिळणार आहे. तुम्ही ते बघू शकता, तुमचे जिल्हे पण याच्यामध्ये आलेत बघा. तुम्हाला जिल्हे दिसताय बघा, नाशिक दिसतोय तुम्हाला, सोलापूर दिसतोय त्यांना, त्यानंतर अकोला दिसतोय, जळगाव दिसतोय तुम्हाला, त्यानंतर कोल्हापूर दिसतोय, त्यानंतर नगर पण आहे, कोपरगाव, दौंड आहे, अहमदनगर बघा इथे, वर्धा पण आहे आणि अमरावती पण आहे. हे जिल्हे त्याच्यामध्ये येतात. अजून लिस्ट आहे बघा. त्यानंतर हे झाले एकवीस वीस झाले, त्याच्या पुढची लिस्ट बघा.
इथे आहे बलहर्षा नागपूरच्या अंतर्गत आहे, लोणावळा मुंबईच्या अंतर्गत आहे, चंद्रपूर बघा हा पण जिल्हा आहे नागपूरच्या अंतर्गत, लातूर जिल्हा पण आहे सोलापूर, कुर्डवाडी सोलापूर, चाळीसगाव भुसावळ, मलकापूर भुसावळ, सेवाग्राम नागपूर, भिवंडी रोड मुंबई, वाडी सोलापूर, डोंबिवली मुंबई, बदनापूर मुंबई, नंतर घाटकोपर, कुर्ला, अंबरनाथ, मानकुर्डा मानखुर्द, मुलुंड, मुंब्रा, बेलापूर आणि टिटवाळा हे सगळे मुंबईच्या अंतर्गत येतात. तुमच्या लक्षात येईल या स्टेशनवर तुम्हाला ह्या चौदा पोस्टपैकी जी पोस्ट मिळेल त्या पोस्टचं काम करायचं. म्हणजे महाराष्ट्रातच आहे पण वेगवेगळे स्टेशन आहे. एखाद्याला प्रश्न पडतो ना, सर माझ्या जिल्ह्यामध्ये मला पोस्टिंग मिळेल का? येस, मिळू शकते. त्यानंतर पुढे बघा एक्केचाळीस ते पंचावन्न इथे दिलेली आहे, सगळी ही मुंबईचीच आहे. भांडूप, नेरूळ, वाशी, खारघर, गोवंडी, उल्हासनगर, विक्रोळी, कळवा, भायखळा, सिया सायन, ऐरोली, कर्जत, चेंबूर, गुरुटेक, बहादूरनगर, त्यानंतर घनसोली. पुढे बघूया आपण, हे मुंबईच्या अंतर्गत आहे. मुंबई आणि मुंबई विटी व्हिक्टोरिया टर्मिनल्स म्हणतो आपण त्याला. हे कुठे कुठे येतात बघा, मानसो मनसोरवार, त्यानंतर सानपाडा, विद्याविहार, तिलकनगर, शेवरी, सन Sandhurst road, Riya road, Matunga, Bombay Masjid, Dockyard road, Curry road, cotton green, त्यानंतर चुनाभट्टी, चिंचपोकळी, सीबीडी बेलापूर आणि धुळे. धुळे बघा भुसावळच्या अंतर्गत येतं. आता हे सगळे धुळे सुद्धा एक काय आहे, जिल्हा आहे. त्यानंतर हे झाले एकाहत्तर. असे टोटल जर बघितले तर एकाहत्तर रेल्वे स्टेशन हे सेंट्रल रेल्वेच्या अंतर्गत येतात. तुमची जर निवड झाली तर या ठिकाणी तुम्हाला जॉब करता येणार आहे. आता दुसरं बघूया आपण, तुम्ही जर अहमदाबाद म्हणजे वेस्टर्न रेल्वे हे जर निवडलं, वेस्टर्न रेल्वे, तर त्या अंतर्गत कोणकोणते स्टेशन येतात थोडक्यात माहिती घेऊया. बघा इथे गुजरात पण येतंय आणि महाराष्ट्र पण येतं. बघा western railway station railway zone आहे हा, चर्च गेट याचं मेन ऑफिस म्हणजे त्यामध्ये B C T Bombay terminals याच्यामध्ये येतं, बॉम्बे सेंट्रल टर्मिनल म्हणतो आपण त्याला. बघा बॉम्बे सेंट्रल टर्मिनल म्हणजे बॉम्बेचा काय भाग आहे, हा वडोदरा गुजरातचा भाग आहे, अहमदाबाद आहे, रतलाम आहे, राजकोट आहे आणि भावनगर आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचा एक भाग आहे बी सी टी म्हणून बॉम्बे सेंट्रल टर्मिनल्स आपण त्याला म्हणतो. मग आता बघूया यामध्ये कोणकोणते महाराष्ट्रातले ठिकाण रेल्वे स्टेशन. बघा स्टेशन नेम मी तुम्हाला सांगतोय आणि डिव्हिजन सांगतोय. बघा हे सगळे जर बघितले तर मुंबईच्या अंतर्गतच येत आहे. कोणते कोणते, वि विरार आहे, भायंदर आहे, चर्च गेट आहे, वसई रोड आहे, नालासोपारा आहे, मालाड आहे, गोरेगाव आहे, वैतरणा आहे, कांदिवली आहे, विलेपार्ले आहे, भोईसर आहे, मीरा रोड आहे, सांताक्रूज आहे, जोगेश्वरी आहे आणि पालघर आहे. हे झाले पंधरा. त्यानंतर पुढचे पंधरा बघा दहिसर, हे सगळे काय मुंबईमध्ये इथपर्यंत बघा, आणि मुंबई सेंट्रलमध्ये पण येणारे आहेत, मुंबई सेंट्रल पण ते डब्ल्यू आरचेच भाग आहे. बघा मुंबई सेंट्रल जरी म्हटलं तर डब्ल्यू आरचे भाग आहे. Dahisar, Mahim, Khar road, Grant road, Dahanu road, Elphinstone road, Charni road, Matunga road, Marine road, Mahalakshmi आणि नंदुरबार. नंदुरबार हे सुद्धा मुंबईच्या अंतर्गत येतं. मुंबई हे हेडक्वार्टर त्यांचं, झोनल हेडक्वार्टर मुंबई आहे. सगळे महाराष्ट्र जिल्ह्यातले हे सगळे सव्वीस बघितले आपण. सव्वीस रेल्वे स्टेशन डब्ल्यू आरच्या अंतर्गत म्हणजे वेस्टर्न रेल्वेच्या अंतर्गत येतात. तो सिंपल भाषेत तुम्हाला मी सांगितलंय, डब्ल्यू अंतर्गत डब्ल्यू आर अंतर्गत महाराष्ट्रातले हे इतर पण आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी महाराष्ट्रातले सगळे जिल्हे, विदर्भाचे जिल्हे कोणत्या स्टेशनमध्ये कोणत्या झोनमध्ये येतात, मराठवाड्याचे जिल्हे कोणत्या झोनमध्ये येतात, खानदेश असेल, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असेल, कोणत्या झोनमध्ये येतात त्याचा होता सेपरेट व्हिडिओ मी घेतो. तुम्हाला अपेक्षित असेल तर अजून काही प्रश्न असेल कमेंटमध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला आणि पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि विशेष म्हणजे लगेच तुम्ही आत्ताच लगेच बॅच जॉईन करा, कारण ही बॅच चालू झाली आहे. जुलैमध्ये तुमची एक्झाम होणार आहे, चान्सेस जुलैमध्ये आहे, टेंटेटिव्ह अंदाज आहे. सो आपल्याकडे अजून पाच महिने वेळ आहे. पुढच्या पाच महिन्याच्या अगोदरच आपल्याला पूर्ण तयारी करायची आहे. चार महिन्यामध्ये तुमची तयारी आम्ही करून घेणार आहोत, अगदी प्रॉपर होणार आहे. प्रॉपर टीम आपल्याकडे आहे. पाठीमागच्या क्वेश्चन पेपरचं सगळं अनालिसिस झालेलं आहे. दोन हजार प्लस टेस्ट सिरीज तुम्हाला ह्या बॅचमध्ये आम्ही अवेलेबल करून देत आहोत. सो लगेच तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. ही बॅच तुम्हाला प्रजासत्ताक दिनानिमित्त आत्ताच ऑफरमध्ये आहे, सहाशे पंच्याहत्तर प्लस जी एस टी. आपण लगेच घेतली तर ह्या फीमध्ये मिळेल तुम्हाला. जर पाचशे नंतर ॲडमिशन घेतलं तर तुम्हाला फी वाढीव असणार आहे. त्यासाठी काय करा, ॲप डाउनलोड करून डायरेक्ट बॅच परचेस करा. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा ह्या नंबरला कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. अजून तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की टाका. तुर्तास थांबतो, धन्यवाद.